हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Electronics. Electronicsचा मराठीत अर्थ विद्युत परमाणूंच्या प्रवाहावर चालणारा, ऋण परमाणू संबंधी, ऋण विद्युत कणांच्या गतीवर आधारलेला किंवा संगणक वापरून केलेला होत आहे. Electronicsला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Electronics make modern life easier. दुसरा वाक्य आहे, The store sells various electronics. तिसरा वाक्य आहे, Some electronics need batteries. चौथा वाक्य आहे, My phone is an example of electronics. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.